नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण कोल्हापूर पोलीस शिपाई भरतीचा एक्सपेक्टेड cut-off बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, cut-off काढण्यापूर्वी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. कोल्हापूर पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत एकशे चोपन्न आणि आलेले अर्ज असतील पाच हजाराच्या जवळपास. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी बत्तीस जणांना लढायचे आहे असा तुमचा स्पर्धेचा रेशो असेल. सर्वात जास्त फॉर्म विद्यार्थी मित्रांनो मुंबई शहरात आलेले आहे, तब्बल तीन लाख फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो, आता आपण कॅटेगरी वाईज जागा बघूयात. जनरलच्या झिरो जागा आहेत, एस सी बी सीच्या सात, ओ बी सीच्या सत्याऐंशी, ई डब्ल्यू एसच्या सहा, एस सीच्या वीस, एस टीच्या सतरा, व्ही जे एच्या नऊ, एन टी बीच्या दोन, एन टी सीच्या झिरो, एन टी डीच्या सहा, एस बी सीच्या झिरो अशा एकूण विद्यार्थी मित्रांनो एकशे चोपन्न जागा कोल्हापूर जिल्ह्यात आहे पोलीस शिपायाच्या. वरील माहितीचा आढावा घेऊन आता आपण बघूयात अपेक्षित cut-off काय असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, एस सी बी सीचा cut-off असेल एकशे तीस ते एकशे चौतीसच्या मध्ये, त्यानंतर ओ बी सीचा कट ऑफ असेल एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीसच्या मध्ये. पुढील कॅटेगरी ई डब्ल्यू एसचा कट ऑफ असेल एकशे सोळा ते एकशे वीसच्या मध्ये. त्यानंतर एस सीचा कट ऑफ असेल एकशे वीस ते एकशे चोवीसच्या मध्ये आणि सर्वात शेवटची कॅटेगरी एस टीचा कट ऑफ असेल एकशे चौदा ते एकशे अठराच्या दरम्यान. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रमुख पाच कॅटेगरीचे कट ऑफ असतील. मित्रांनो, तुम्हाला असेच प्रत्येक जिल्ह्याचे कट ऑफ पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलसोबत राहा. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.